मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीविरोधात कठोर कारवाई करावी या प्रमुख मागणीसाठी तिसगाव तालुका पाथर्डी येथे मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने संपूर्ण बाजारपेठेत कडकडीत बंद ठेवून निषेध मोर्चा काढण्यात आला. सलाबत खान मस्जिदपासून या मोर्चाची सुरुवात झाली. बस स्थानक परिसरापासून पुढे वृद्धेश्वर चौकापर्यंत हा मूक मोर्चा हातामध्ये काळे झेंडे घेऊन दाखल झाला. या मोर्चामध्ये मुस्लिम समाजाबरोबरच इतर समाजातील लोक देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वृद्धेश्वर चौकामध्ये या मोर्चाचे निषेध सभेत रूपांतर झाले. यावेळी मौलाना जाकीर, मौलाना ताजुद्दीन, सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण, हाजी रफिक शेख, अक्षय साळवे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हटलंय की मुस्लिम समाज अनेक वेळा अन्याय सहन करत आला आहे. मात्र आमच्या समाजाच्या धर्मगुरूंबद्दल जर कोणी चिथावणीखोर वादग्रस्त वक्तव्य करणार असेल तर ते कदापि खपवून घेतले जाणार नाही. एखाद्या समाजाच्या धर्मगुरूबद्दल इतर कोणत्याच समाजातील व्यक्तीने चुकीचे वक्तव्य करून वाद निर्माण करू नये. मोहम्मद पैगंबर यांनी नेहमी शांततेचा संदेश समाजाला दिलेला आहे. असे असताना देखील त्यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करून हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हा निषेध करण्याजोगा आहे. हा निषेध मूक मोर्चा इतर कोणत्या समाजाच्या विरोधात नसून तो चुकीचं वक्तव्य करणाऱ्या प्रवृत्ती विरोधात आहे. वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देखील पाठीशी घालणे याचा देखील आम्ही निषेध करत असल्याचे मौलाना जाकीर, मनसूरभाई पठाण हे म्हणाले आहेत. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेली वादग्रस्त क्लिप सायबर विभागाने तात्काळ हटवावी व संबंधित व्यक्तीविरोधात कठोर कारवाई करून त्यांना अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमास भर चौकात फाशी देण्याची मागणी उपस्थित सर्व मुस्लिम समाज बांधवांनी यावेळी केली आहे. या प्रसंगी अफजल पठाण, चांद तांबोळी, शिराज शेख, गफूर शेख, मुस्ताक शेख, नजीर शेख, जावेद मेजर, खुर्शीद शेख, अनवर शेख, हिदायत पठाण, अर्शद शेख, इक्बाल शेख, अरबाज पठाण, आर पी I Kawade गटाचे विलास गजभिव यांच्यासह मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने या मूकमोर्चामध्ये सहभागी झाले होते. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी या मूकमोर्चा प्रसंगी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
हमारी आन बनता है, हमारी शान बनता है, हमारे नाम से ही अमन का पैगाम बनता है. वो हिंदू हो, मुस्लिम हो, सिख हो, ईसाई हो, वो हिंदू हो, मुस्लिम हो, सिख हो, ईसाई हो, खून जब सबका मिलता है तो हिंदुस्तान बनता है.
आज सबसे पहले मैं और तमामी तीसगांव के बासिंदे, जो कल हमारे और आपके मद्देनज़र एक बात गुजरी अखबारों के ज़रिए, टीवी चैनलों के ज़रिए, कि हमारे ही महाराष्ट्र के बदलापुर शहर में कुछ कम उम्र मासूम बच्चों के साथ, तीन चार साल की बच्चियों के साथ जो घिनौने मामलात हुए, इन मामलातों का मैं पूरी तरह से तमाम समाज तीसगांव ग्रामस्थों की जानिब से तहे जो दिल से निषेध करता हूँ, एहतजाज करता हूँ और ये मांग करता हूँ प्रशासन से, सरकार से कि ऐसी जो शैतानी जो हरकत है, इस हरकत का आप अर्जी तौर पर, फौरन तौर पर जो है तो इसका दखल ले और फास्ट ट्रैक कोर्ट के अंदर इस मामले को चलाए और वो शैतान जिसने बच्चियों के साथ ऐसा बदसलूकी का मामला किया, उसे सरकारी पैसों पर न पालते हुए उस।
मर जाएंगे, कट जाएंगे, मिट जाएंगे, मगर सर जुल्म के चौखट पे कभी खम नहीं करेंगे। सर जुल्म के चौखट पे कभी खम नहीं करेंगे। तो जिसने भी आकाए कौनैन की शान में गुस्ताखी किया है, किसी भी मजहब के धर्म गुरु के शान में कोई गुस्ताखी या गुस्ताखाना शब्द इस्तेमाल ना करे।